या मातीमध्ये मावळे कसे तयार झाले ऐका, मावळे कसे होते ऐका महाराज. हो, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये जिजाऊ मासाहेब उभ्या होत्या. ऐका, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये जिजाऊ मासाहेब उभ्या होत्या आणि जिजाऊ मासाहेबांना समोर कोंढाणा किल्ला दिसला. कोंढाणा किल्ला दिसल्याबरोबर जिजाऊ मासाहेबांच्या डोळ्यातून खळखळा अश्रू आले. हो, जिजाऊ मासाहेबांना आठवण झाली, राजा जयसिंगाच्या तहामध्ये कोंढाणा किल्ला घालवावा लागला. समोर कोंढाणा किल्ला दिसला आणि जिजाऊ मासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू आले, पण त्यांना आठवण झाली, अरे शिवरायांसारखा पुत्र असताना अश्रू ढाळण्याची गरजच काय, काय गरज आहे. जवळच एक रामोशाचा मुलगा होता, त्याचं नाव होतं महादेव. काय नाव होतं? महादेव. जिजाऊ मासाहेबांनी लगेच सांगितलं, महादेवा इकडे या, आत्ताच्या आत्ता रायगडावर जा, आत्ताच्या आत्ता रायगडावर जा आणि शिवाजी महाराजांना सांगा जिजाऊ मासाहेब दुखीत आहेत, जिजाऊ मासाहेब दुखीत आहेत, तुम्हाला ताबडतोब लवकर बोलवले. ओ महादेव लवकरात लवकर रायगडावर गेले, शिवाजी महाराजांना मुजरा केला आणि शिवाजी महाराजांना सांगितलं, जिजाऊ मासाहेब दुखीत आहेत, त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा आल्या, तुम्हाला ताबडतोब लवकर बोलवले. हे वाक्य ऐकल्याबरोबर शिवाजी महाराज म्हणाले, कोणत्या दासीनं माझ्या आईचा अपमान केला, कोणत्या सेवकाने माझ्या आईचा अपमान केला, तुम्ही नाव सांगा, लगेच मृत्यूदंडाची शिक्षा देतो. रामोशाचा मुलगा महादेव म्हणाला, कोणत्या दासीनं अपमान नाही केला, कोणत्या सेवकाने अपमान नाही केला, पण आईंच्या डोळ्यातून अश्रू आले हे माझ्या मी डोळ्यानं पाहिले, तुम्हाला लवकरात लवकर बोलवले. हे वाक्य ऐकल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळच असलेला जिरेटोप उचलला, डोक्यात घालणार तेवढाच जिरेटोप खाली कोसळून पडला. अपशकून झाला. पण कर्तबगार मनुष्य अपशकुनाला कधी घाबरत नाही महाराज. बघा, एक बाई अंधश्रद्धेवर भाषण द्यायला निघाली एक बाई, पण रस्त्यात एक मांजर आडवी गेली म्हणून परत माघारी आली. भाषण कशावर द्यायला गेली? अंधश्रद्धेवर. आणि मध्ये आडवी का गेली? परत मागे आली. ज्याला कळलं नाही त्यांनी पुन्हा महाप्रसाद घ्या. <coughs> बघा, 10 मांजरे आडवे येऊ द्या, तुमचं काम 100% होणार, पण एक माणूस आडवा जाऊ द्या, चालू असलेला कार्यक्रम बंद पडणार महाराज. सोपं नाही महाराज. बघा, हो, जिरेटोप खाली कोसळला महाराज. हो, पण कर्तबगार मनुष्य कधी हो अपशकुनाला घाबरत नाही. तो जिरेटोप उचलला, डोक्यात घातला, कृष्णा नावाच्या घोडीला टाच मारली आणि आई साहेबांकडे निघाली. हो, कृष्णा नावाची घोडी सह्याद्रीतून दर्याखोऱ्यातून दौडू लागली महाराज. हो, थोड्याच वेळात मासाहेबांपर्यंत पोहोचले. मासाहेबांना मुजरा केला आणि मासाहेबांना विचारलं, सांगा कोणी तुमचा अपमान केला का, तुम्ही एवढे दुःखी आहात? मासाहेब काहीच बोलले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताला हात धरला आणि मागून दिसणारा कोंढाणा किल्ला दाखवला आणि सांगितलं, याच्यावरती जे हिरवं निशाण फडकते ते पाहून माझ्या डोळ्यात अश्रू आले, आपल्याला हा किल्ला काबीज करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज काहीच बोलले नाही, कारण कोंढाणा किल्ला काबीज करणं म्हणजे खायची गोष्ट नव्हती महाराज. मुघलांनी दोन किल्ले जातीनं राखून ठेवले होते, एक म्हणजे पुरंदर आणि दुसरा म्हणजे कोंढाणा. शिवाजी महाराज काहीच बोलत नाही म्हटल्यानंतर महासाहेब म्हणाले, ते औरंगजेबाने उत्तर प्रदेशामध्ये धुमाकूळ घातलाय, काशीला विश्वेश्वराचं मंदिर पाडलं, हो, मुलींवर अत्याचार चालू आहे. हे शब्द ऐकल्याबरोबर शिवाजी महाराज जागे झाले. बघा, या भारत देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, अनेक राजेंच्या दरबारात बाया नाचल्या, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात कधीच बाया नाचल्या नाही. कारण आपले राजे बाया नाचवणारे नव्हते, तर बाया वाचवणारे राजे होते. आपले राजे बाया वाचवणारे होते, नाचवणारे नव्हते महाराज. हो, महिलांवरती अत्याचार होते ऐकल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, महासाहेब तुम्ही काळजी करू नका, येत्या माघ नवमीला आम्ही जातीनं गडावर स्वारी करू, हे आमचं वचन आहे. वचन दिलं महाराज, दिलं वचन मासाहेबा, दिलं वचन मासाहेबा, वचन पूर्ण करीन, माझ्या राजा र, अरे माझ्या शिवबार बसला घोड्यावरी, माझ्या राजा र बसला घोड्यावरी,
माझ्या राजा र बसला घोड्यावर, माझ्या राजा र बसला घोड्यावर.
दिलं वचन मासाहेबा वचन पूर्ण करीन, दिलं वचन मासाहेबा वचन पूर्ण करीन, माझ्या राजा र माझ्या शिवबार बसला
घोड्यावर, माझ्या राजा र बसला घोड्यावर, माझ्या राजा र बसला घोड्यावर, माझ्या राजा र बसला घोड्यावर, घोड्यावर घोड्यावर.
वचन दिलं मासाहेबांना की येत्या माघ नवमीला गडावर जातीनं स्वारी करू आणि गड काबीज करू महाराज. वचन दिलं. तेव्हा वचनातले पावर होती महाराज, आता नाही. आता माणसं दोन तोंडाची, तवाचं वेगळं होतं महाराज. हो, वचन दिलं, पण तेवढ्यात झालं काय ऐका, तेवढ्यात झालं काय, उमरठ गावावरून, उमरठ नावाचं गाव आहे, त्या गावावरून एक मावळा आला आणि त्या मावळ्यानं आपल्या मुलाची लग्नपत्रिका जिजाऊ मासाहेबांच्या पायावर ठेवली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर ठेवली. हो, उमरठ गाव म्हणजे तान्हाजी मालुसरे यांचं गाव महाराज. ऐका, त्या उमरठ गावामध्ये अजूनही तान्हाजी मालुसरे यांची तलवार आहे महाराज, अजूनही आहे. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो, त्या गावामध्ये अजूनही एकाही फोनला रेंज नाही. तुम्ही जाऊन बघा, तिथं नाही 2G, नाही 3G, नाही 4G, तिथं फक्त शिवाजी महाराज, फक्त शिवाजी, बाकी काय नाही महाराज. हो, मावळा आले, तान्हाजी मालुसरे त्या ठिकाणी आले. हो, स्वतःच्या मुलाची रायबाची लग्नाची पत्रिका जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर ठेवली महाराज. हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्रिका उचलली, वाचायला सुरुवात केली. आमच्या इथे श्रीकृपे करून आमचे चिरंजीव रायबा यांचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे, तरी तुम्ही सगळेजण वधूवरास आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे. आपल्या भगव्या झेंड्याचा शिपाई तान्हाजी मालुसरे. हे वाक्य ऐकल्याबरोबर जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना वाईट वाटलं, कारण रायबाचं लग्न सुद्धा माघ नवमीला आणि गडावर स्वारी करण्याचा दिवस पण माघ नवमीचा महाराज. आता करावं तरी काय? हो, पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, हो तुम्ही शुभ मुहूर्तावर लग्न आटपा आणि लग्न झाल्याबरोबर गडावर स्वारी करण्यासाठी या. पण तान्हाजी मालुसरे वीर होते, त्यांना हे वाक्य पटलं नाही महाराज, त्यांना वाक्य पटलं नाही. ते म्हणले, आमचे राजे संकटात असताना आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवावं हे आम्हाला पटत नाही, आम्हाला पटत नाही. आधी लग्न कोंढाण्याचं, मग लग्न रायबाचं महाराज. ओ तान्हाजी मालुसरे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणले, राजे लग्न होईल नंतर, आधी कोंढाणा किल्ला माझ्या ताब्यात द्या, मी घेतो कोंढाणा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, खायचं काम नाही, मी मा साहेबांना वचन दिलंय, मला अपयश चालणार नाही. तान्हाजी मालुसरे म्हणाले, जर अपयश आलं ना राजे, मी माझं तोंड सुद्धा तुम्हाला दाखवणार नाही. याला म्हणतात वचन महाराज आणि याला म्हणतात शब्द महाराज. हो, दिलं वचन शिवाजी महाराजांना. हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी तान्हाजी मालुसरे यांना सरसेनापती बनवलं. हो, सेनापती घरी आले, घरात आनंदाचं वातावरण, मुलाचं 4 दिवसावर लग्न आहे, नवरदेवाला हळद लागलेली आहे, सगळीकडं मंगलवाद्य वाजतं, ते आनंदाचं वातावरण आहे. आणि तान्हाजी मालुसरे कुठं चालले?
महिला मंडळ, आपल्या पोराचं लग्न आहे आणि त्याचा बापच हजर नसावा असं तुम्हाला वाटेल का हो? अजिबात वाटणार नाही. कोणाला वाटेल महाराज? हो. पण तान्हाजी मालुसरे निघाले युद्धाला, घरी आले. तान्हाजी मालुसरे यांची पत्नी बाहेर आली. हो, आणि विचारलं, तुम्ही युद्धाला चालले? तान्हाजी मालुसरे म्हणले हो. त्यांची पत्नी म्हणाली, युद्धाला जा तुम्ही, मी अडवत नाही, पण 4 दिवस थांबा, आपल्याला युद्धच करायचे, 4 दिवस थांबा आणि मग युद्धाला जा. तान्हाजी मालुसरे म्हणले, आमचे राजे संकटात असताना इथं मला आनंद घेणं पटत नाही, जा माझा पोशाख आण. त्यांच्या पत्नीनं पोशाख आणला, पोशाख चढवला, निरंजनी आणली, ओवाळलं महाराज. पण ओवाळताना निरंजनी पडली महाराज, अपशकून झाला. हो. पत्नी म्हणाले, आता निरंजनी पडली, अपशकून झाला, आता तरी जाऊ नका. तान्हाजी मालुसरे म्हणले, असं असतं का? निरंजनी विजली म्हणजे आम्ही मेलो आणि निरंजनी राहिली म्हणजे आम्ही जगलो, असं असतं का? अरे आम्ही मराठे आहोत, मरणाला न घाबरणारे माणसं आहोत आम्ही. मराठ्याची पोरं आम्ही, नाही भिणार मरणाला. मराठ्याची पोरं आम्ही, नाही भिणार मरणाला. सांगून गेला कुणी मराठी शाहीर अवघ्या विश्वाला. सांगून गेला कुणी मराठी शाहीर अवघ्या विश्वाला. ओ मराठी माणसं आहोत आम्ही, जो मरकर भी न पीछे हटे वो मराठे महाराज. ओ मराठी माणसं आम्ही कशाला घाबरत नाही महाराज. ओ युद्धाला सुरुवात महाराज, निघाले सगळे. ओ समोरची जी गँग होती महाराज 2000, किती? आपण फक्त 500. किती? 500 मावळे घेऊन निघाले तान्हाजी मालुसरे. सोबत त्यांचे भाऊ होते सूर्याजी मालुसरे, आणि निघाले. आता गडावर चढायचं कसं, अवघड आहे. हो, जे हलक्या वजनाचे मावळे होते त्यांना कड्या कपारीने वरती चढवलं. हो, आणि गडाला दोर बांधला आणि मग दोर पकडून पकडून सगळे मावळे गडावर महाराज. रात्रीची वेळ महाराज, रात्रीची वेळ, गड बेसावध, हे राजांची राजनीती होती महाराज. गड बेसावध, युद्धाला सुरुवात झाली. हर हर महादेवचा गर्जना झाली. हर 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 हर. युद्धाला सुरुवात झाली महाराज, युद्धाला सुरुवात झाली. तलवारीचे वार चालू झाले. एकट्या तानाजी मालुसरेने 350 पठाण कापले महाराज. हो, 350 पठाण कापले. युद्धाला सुरुवात झाली. उदयभानाला जाग आली, उदयभानाला जाग आली. त्यांनी ढाल तलवार घेऊन युद्धभूमीत आला. युद्धभूमीत आला. दोन युद्ध एकमेकाला भिडले, दोन योद्धा एकमेकाला भिडले. एकामध्ये इंद्राच्या हातीच्या ऐरावतीचं बळ, एकामध्ये शिवाचं बळ. दोघे योद्धा एकमेकाला भिडले महाराज. रक्त बंबाळ झाले.
पण म्हणतात ना, चांगल्या माणसाला सुद्धा प्रारब्ध आड येतं, चांगल्या माणसाला सुद्धा प्रारब्ध आड येतं. तानाजी मालुसरेंचा एक वार उदय बाणाला लागला आणि उदय बाणाचा एक वार तानाजी मालुसरे लागला. तानाजी मालुसरेच्या हातातली ढाल तुटली आणि खाली पडली. वेळेला ढाल येणार कुठून, वेळेला ढाल येणार कुठून? रक्त बंबाळ झाले, तानाजी मालुसरे खाली पडले, सगळे मावळे मागे आले, सगळे मावळे मागे आले. तानाजी पडले, तानाजी पडले, तानाजी पडले, तानाजी पडले. पण सूर्याजी मालुसरे म्हणाले, जवळ जवळ गड काबीज करण्यात आलाय, आता जर सगळे मावळे पळून गेले तर आपली हार निश्चित आहे. पण सूर्याजी मालुसरे होते ते, त्यांनी गडावरची दोर कापून टाकली आणि सांगितलं, तुम्हाला जायचं असेल तर उडी जाऊन मरा, उडी मारून मारा किंवा लढून मारा. मावळे म्हणले, उडी मारून मरण्यापेक्षा लढून मेलेलं बरं आहे. सगळे मावळे पुन्हा युद्धाला सुरुवात, जोमात युद्ध सुरू झालं महाराज. गड काबीज केला आणि गड काबीज केल्यानंतर गवताची गंजी पेटवली, राजांना इशारा दिला, गड जिंकला महाराज. राजांनी इशारा समजला, हातावर हात मारला आणि सांगितलं, वाह, आपल्या तानानी गड जिंकला. आता माझ्या तानाजी मालुसरेंचं मी कौतुक कोणत्या शब्दात करावं याचा विचार करून छत्रपती शिवाजी महाराज निघाले आणि कल्याण दरवाजापर्यंत पोचले. पण पाहिल्यानंतर परिस्थिती वेगळी होती. गड तर जिंकलेला होताच, पण कोणाच्या चेहऱ्यावर जिंकल्याचा आनंद नव्हता, कोणाच्या चेहऱ्यावर गड जिंकल्याचा आनंद नव्हता. रक्ताच्या थारोळ्यामध्ये तानाजी मालुसरे खाली पडलेले होते आणि त्यांना मिठी मारून सूर्याजी मालुसरे रडत रडत होते. ओ, डोळ्यातून आनंद अश्रू आले नाही, डोळ्यातून आनंद अश्रू आले नाही का? गड तर जिंकलेला होता, पण तानाजी मालुसरे गेलेले होते महाराज, ते आपल्यात राहिले नव्हते, ईश्वरचरणी विलीन झाले होते. हे दृश्य पाहिल्यानंतर शिवाजी महाराजांच्या मुखातून एक वाक्य आलं, शिवाजी महाराजांच्या मुखातून एक वाक्य आलं, गड आला सिंह गेला. गड आला पण सिंह गेला. स्वतःच्या मुलाच्या लग्नाला न थांबता युद्धाला गेले, गड जिंकला, देहाची पर्वा सुद्धा केली नाही. याला मावळे म्हणतात महाराज. आणि अशा राष्ट्रातले, अशा मातीतली माणसं आहोत आपण, शूरवीर भूमीमधले माणसं आहोत आपण. जरा विचार करून वागा महाराज. हो, ही आपली संस्कृती आहे, ही आपला धर्म आहे. धर्माचं रक्षण आपल्या शूरवीरांनी केलं, आपण सुद्धा रक्षण केलं पाहिजे महाराज, धर्माने वागलं पाहिजे महाराज. हो बघा, जो धर्मानं वागतो देव त्याचा सांभाळ करतो महाराज, पण जो धर्म सोडून वागतो देव त्याचा संहार करतो महाराज. विठाला विठाला.